पहिले तर नांदेडची जे दुर्दशा झालेली आहे, नगरपालिकानं जे दुर्दशा केलेली आहे, एवढे कर लावून, एवढं टॅक्सेस लावून, महाराष्ट्र गव्हर्मेंटपासून पण पैसे येतात, एवढे बिल्डिंगा बनतात, एवढे यांचे टॅक्सेस 5 गुणा जास्त झालेले आहे. एवढे पैसे येऊन पण अशी दुर्दशा आहे नांदेडची की गल्ल्यात नाळ्या नाही, स्वच्छता नाही, घाण घाण घाण, खड्डे खड्डे खड्डे. असं वाटायले की जंगलात आहे की आपण नांदेडात आहे कळना झाले. अजून त्यांना निवेदन दिले, अजून त्यांना हे पण म्हणले की तुम्ही साफसफाई करू शकत नाही तर आम्हाला परमिशन द्या, आम्ही नांदेडची साफसफाई करू, आम्ही नांदेडला स्वच्छ ठेवू.
अन्यथा
अन्यथा आता जे पुढं होणार आहे त्याच्यासाठी तुम्ही सावध राहा. तिथं हे झालं. मग आता कलेक्टर ऑफिसमध्ये हे पण ते पण नगरपालिकेचं पण निवेदन दिलं आणि दुसरं निवेदन दिलं की जे पेस्टीसाईड ॲक्ट आहे, जे पेस्टीसाईड कंपन्या म्हणतात प्रिन्सिपल नाही, हे नाही, ते नाही. पहिली गोष्ट तर डिस्ट्रीब्युटरनं पहिले विकायच्या अगोदर प्रिन्सिपल डीलरला द्याव हे कायदा आहे. ते स्वतः प्रिन्सिपल देत नाही तर आत्ताची आत्ता त्यांचे लायसन्स कॅन्सल करावं. सर्वात मोठे दोषी आहे हे लोक. दुसरी गोष्ट, जे गव्हर्मेंटची वेबसाईटवर गव्हर्मेंट म्हणते, कंपन्या म्हणते की प्रिन्सिपल सर्टिफिकेटसाठी तुम्ही तुमचे कागदपत्र डाउनलोड करा, तुम्हाला प्रिन्सिपल सर्टिफिकेट भेटून जाईल. 2-2 वर्ष झाले, मी पण डाउनलोड केलेलं हो. मी सर्व काही तुम्हाला दाखवू शकतो, माझ्यापाशी सर्व आहे. 2-2 वर्ष व्हायले, कंपनीवाला प्रिन्सिपल देत नाही. लाखो लोकायला, करोडो लोकायला देणार झाले, 2-4 लोकायला देतात, बाकी काय नाही. हे प्रिन्सिपल सर्टिफिकेट डाउनलोड केल्यानं न देणारे हे असे जे कंपन्या आहे त्यांचे लायसन्स महाराष्ट्र गव्हर्मेंट, भारताची गव्हर्मेंट लवकरात लवकर कॅन्सल करावं. एक काहीतरी चांगली मिसाल द्यावं. कायदे कानून हेच तोडायले, हे दोषी आहे. आणि 23 तारीखला नांदेडात किसान जन आंदोलनाचा, शेतकरीचं लई मोठा आंदोलन आणि काय म्हणतात मोर्चा आहे. कितीतरी लाखो लोक येईल माहीत नाही. आणि अण्णाभाऊ साठे चौकापासून चालू होईल आणि 12:30 वाजता आणि कलेक्टर ऑफिसपर्यंत येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.